लाईफस्टाईल मॉडिफिकेशन किंवा जीवनशैलीतले बदल हे PCOSच्या ट्रीटमेंटसाठी आणि PCOSच्या प्रिव्हेन्शनसाठी दोन्हीसाठी खूप महत्त्वाचं. म्हणजे नक्की काय करायचं? खरं तर हा खूप मोठा चर्चेचा विषय आहे, पण बेसिकली वयात येणाऱ्या मुलींना किंवा लहानपणापासूनच मुलामुलींना खेळाची सवय लावायची, मैदानी खेळ, ॲक्टिव्ह लाईफस्टाईल त्याची त्यांना सवय लागायला हवी. तर आहारामध्ये दुग्धजन्य किंवा डेअरी प्रोडक्ट्सचं रिडक्शन करायचं, कारण दुधामध्ये ते इन्सुलिन लाईक ग्रोथ फॅक्टर्स असतात, त्यांनी PCOS होऊ शकतो किंवा त्याचे कॉम्प्लिकेशन्स वाढू शकतात, ज्याने इन्सुलिन रेझिस्टन्स येऊ शकतो बॉडीमध्ये. साखर ही टाळायची आहे, जितकी कमीत कमी खाता येईल तितकी खायची आहे. मग हिडन शुगर्स पण, म्हणजे ते सिरियल्स किंवा ते सिरियल फ्लेक्स, न्यूट्री बार्स या सगळ्यांमध्ये हिडन शुगर्स असतात. वाढत्या वयामध्ये प्रोटीन लागतात बॉडीला, त्यामुळे तुम्ही जर अंडी खात असाल किंवा फिश खात असाल तर नक्की मुलींना द्या. भाज्या, फळं यांचं प्रमाण मुलींचं वाढवा जेवणातलं. जसं प्रोटीन लागतात तसे चांगले फॅटही लागतात, त्यामुळे घरचं तूप किंवा लोणी किंवा बटर याचाही समावेश आहारामध्ये करा.